नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया पेन्शनधारकांसाठी मोठी बातमी, सरकारने दिला मोठा दिलासा. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. केंद्र सरकारने त्यांच्या केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक मोठी सुविधा सुरू केली आहे. आता युनिफाईड पेन्शन स्कीमचे सदस्य असलेल्या कर्मचाऱ्यांना राष्ट्रीय पेन्शन सिस्टीममध्ये स्विच करण्याचा एक वेळचा पर्याय असेल. हा बदल सप्टेंबर दोन हजार पंचवीस पासून लागू होईल. पेन्शन आणि पेन्शनधारक कल्याण विभागाने दोन सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी अधिकृत इंडिया गॅझेटमध्ये केंद्रीय नागरी सेवा राष्ट्रीय पेन्शन सिस्टीम अंतर्गत युनिफाईड पेन्शन स्कीमची अंमलबजावणी नियम दोन हजार पंचवीस प्रकाशित केले. या नियमाचा उद्देश युपीएसमध्ये नोंदणी केलेल्या कर्मचाऱ्यांना एनपीएसमध्ये स्विच करण्यास मदत करणे आहे. यासाठी त्यांना तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस पर्यंतचा वेळ देण्यात आला आहे. स्विचिंगसाठी या आवश्यक अटी आहेत. पंधरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजीच्या एका प्रेस रिलीजमध्ये सरकारने म्हटले आहे की युपीएस सदस्य कर्मचारी आता फक्त एकदाच एनपीएसमध्ये स्विच करू शकतात. एकदा स्विच केल्यानंतर युपीएसमध्ये परत येणे शक्य होणार नाही. स्विच करण्यासाठी कर्मचाऱ्याने निवृत्तीच्या किमान एक वर्ष आधी किंवा स्वेच्छानिवृत्तीच्या तीन महिने आधी अर्ज करावा. तथापि ही सुविधा अशा कर्मचाऱ्यांना उपलब्ध नाही ज्यांना कामावरून काढून टाकण्यात आले आहे, काढून टाकण्यात आले आहे किंवा सक्तीने निवृत्त करण्यात आले आहे. शिवाय शिस्तभंगाच्या कारवाईला सामोरे जाणारे किंवा प्रस्तावित असलेले कर्मचारी देखील या स्विचचा लाभ घेऊ शकणार नाहीत. जे कर्मचारी या कालावधीत स्विच करणार नाहीत ते युपीएस अंतर्गत राहतील. जर तुम्ही एनपीएस वर स्विच केले तर तुम्हाला काय मिळेल? युपीएस वरून एनपीएस वर स्विच करणाऱ्या कर्मचाऱ्यांना एनपीएस अंतर्गत उपलब्ध असलेले सर्व फायदे मिळतील. या व्यतिरिक्त सरकार त्यांना योगदानात त्यांच्या अतिरिक्त चार टक्के योगदान देईल, ज्यामुळे त्याचा पेन्शन फंड म्हणून मजबूत होईल. सरकारचा असा विश्वास आहे की हा पर्याय कर्मचाऱ्यांना त्यांची पेन्शन योजना अधिक चांगल्या प्रकारे निवडण्यास आणि त्यांच्या निवृत्ती वित्त मजबूत करण्यास मदत करेल. युपीएस एप्रिलमध्ये लागू करण्यात आली. हे लक्षात घेण्यासारखे आहे की युपीएस किंवा युनिफाईड पेन्शन स्कीम चोवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी मंत्रिमंडळाने मंजूर केली होती आणि एक एप्रिल दोन हजार पंचवीस पासून लागू करण्यात आली. युपीएस हे मूलतः एनपीएसचा विस्तार आहे, जे युनिफाईड पेन्शन स्कीम अंतर्गत कर्मचाऱ्यांना चांगले पर्याय देते. नवीन नियमामध्ये युपीएस नोंदणी प्रक्रिया, योगदान व्यवस्था, विलंबासाठी भरपाई आणि मृत्यू किंवा अपंगत्व आल्यास फायदे स्पष्टपणे दिले आहेत. या व्यतिरिक्त नियमामध्ये अकाली निवृत्ती, स्वेच्छानिवृत्ती, पी एस यू किंवा स्वायत्त संस्थेत हस्तांतरण यासारख्या निवृत्तीच्या विविध स्वरूपांचे फायदे देखील समाविष्ट आहेत. पुन्हा भेटू एका नवीन अपडेटसह. धन्यवाद.